नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण रताळं खाल्लं की आपल्या शरीरासाठी किती फायदा होतो याची माहिती बघणार आहोत. त्याचबरोबर रताळ्याने आपलं वजन देखील कमी होतं. तर मंडळी, सध्या वाढत्या वजनाने सगळेच त्रस्त आहेत. वाढणारं वजन कमी करण्यासाठी आपण खाण्यापिण्याच्या सवयीत अनेक बदल करतो. आता वजन कमी करण्यासाठी आपण एक्सरसाइज सोबतच डाएट देखील फॉलो करतो. आपण असंख्य असे वेगवेगळे डाएट देखील करतो. पण आता डाएट फॉलो करताना आपण वजन वाढणारे पदार्थ खाणे बंद करतो. वजन वाढणाऱ्यांना पदार्थामध्ये आपण रताळ्याचा समावेश करून ते खाण्याचं बंद करतो. परंतु रताळं खाल्ल्याने वजन वाढत नाही, तर उलट कमी होण्यास मदत मिळते. आता अमेरिकेच्या नॅशनल लायब्ररी ऑफ मेडिसिनने केलेल्या रिसर्चनुसार रताळं खाल्ल्याने वजन वाढण्याऐवजी कमी होण्यास अधिक मदत मिळते. आपल्याकडं रताळं फक्त उपवासालाच खाल्लं जातं, परंतु रताळं हे फक्त उपवासापुरतंच न खाता एरवी देखील खाण्याचा सल्ला तज्ज्ञ देतात. रताळं पचनास अत्यंत हलके असतात. रताळ्यामध्ये खूप जास्त प्रमाणात फायबर्स असतात आणि नैसर्गिक साखरही उपलब्ध असते. त्यामुळे अधिक काळ एनर्जी टिकून ठेवण्यासाठी रताळ्याचा खूप उपयोग होतो. एकदा पोटभर रताळं खाल्लं की लवकर भूक देखील लागत नाही. आता रताळ्यामध्ये व्हिटॅमिन ए, सी आणि पोटॅशियम देखील भरपूर प्रमाणात असते, जे रोगप्रतिकारशक्ती वाढविण्यास आणि शरीराला ऊर्जा मिळवण्यास फायदेशीर ठरतात. आता मंडळी, जर तुम्हाला निरोगी पद्धतीने वजन कमी करायचं असेल तर तुमच्या आहारात रताळ्याचा समावेश नक्कीच केला पाहिजे. तर मंडळी, आता वजन कमी करण्यासाठी रताळं कसं फायदेशीर ठरतं ते आपण बघूयात. आता रताळ्यात फायबरचे प्रमाण फार मोठ्या प्रमाणात असते. आता ज्यामुळे रताळं खाल्ल्याने आपले पोट दीर्घकाळ भरलेले राहते. यामुळे वारंवार भूक लागण्याची समस्या त्याचबरोबर कमी होते. पण जास्त खाणे म्हणजेच गरजेचं नसताना खाण्याची वाईट सवय देखील मोडली जाते. रताळ्यातील फायबर पोटात जातं आणि जेलसारखे पदार्थ तयार करतं, जे पचनक्रिया वेग कमी करते आणि मेटाबॉलिझम संतुलित ठेवते. अशा प्रकारे रताळं खाऊन हळूहळू वजन कमी करण्यास मदत होते. विशेषतः जेव्हा आपण रताळं योग्य प्रमाणात आणि योग्य पद्धतीने खातो तेव्हा वजन कमी करण्यास त्याची मदत होते. आता साखरेची पातळी नियंत्रण ठेवण्यास पण मदत करतं. आता रताळ्याचा ग्लायसेमिक इंडेक्स हा एक घटक असतो. याचा अर्थ असा की रताळं खाल्ल्याने रक्तातील साखर अचानक वाढत नाही, तर ग्लुकोज हळूहळू बाहेर पडते. यामुळे शरीराला सतत ऊर्जा मिळते आणि मधुमेह्यांनी रक्तातील साखरेच्या वाढीपासून आराम मिळतो. रताळं चवीला थोडं गोड असतं, परंतु ही नैसर्गिक साखर असल्याने ते मर्यादित प्रमाणात खाल्ल्याने शरीरासाठी हानिकारक ठरत नाही. आता मंडळी, वजन कमी करण्यासाठी रताळं खाण्याची कुठली पद्धत चांगली आहे?
तर मंडळी, वजन कमी करण्यासाठी रताळं उकडून किंवा भाजून खाणे अधिक फायदेशीर ठरले जाते. आपण कोशिंबीर करतो, यात रताळ्याचा काप करून देखील घालू शकतो. रताळं तळून खाण्याची चूक करू नका, यामुळे वजन वाढण्याची शक्यता असते. आता रताळं उकडून किंवा भाजून घेतल्यावर त्यावर थोडा चाट मसाला, मीठ, काळे मिरे पूड भरभरून आणि वर लिंबाचा रस घालून चाट म्हणून देखील तुम्ही खाऊ शकता. आता या शारीरिक समस्या असतील तर रताळं खाऊ नये. तुम्हाला जर समस्या असेल शारीरिक तर खाऊ नये. कुठल्या, जर तुम्हाला किडनी स्टोनची समस्या असेल किंवा रताळ्यामधील असलेले ॲक्टोलिज ही समस्या अधिक वाढू शकते. त्याच्यावेळी मधुमेहाच्या रुग्णांनी देखील मर्यादित प्रमाणातच रताळं खाणं योग्य ठरेल, कारण जास्त प्रमाणात खाल्ल्याने शरीराला शुगर लेवल बिघडू शकते. तर मंडळी, अशा प्रकारे तुम्ही तुमच्या आहारामध्ये रताळाचं सेवन करू शकता आणि तुमचा फायदा करून घेऊ शकता. तर मंडळी, ही होती छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद. आणि हे खाण्या अगोदर एकदा डॉक्टरचा सल्ला नक्की घ्या.